नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आता इथं पाहू शकता मी खाऱ्या शंकरपाळ्या कशा बनवायच्या तर ते तुम्हाला दाखवणार आहे. अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता पहा. अर्धा किलोच्या प्रमाणात मी करणार आहे, बघू शकता अगदी महत्त्वाच्या टिप्ससहित सांगणार आहे. तर अशा करून बघा, मी सांगते तशा पद्धतीनं. तर चला आपण पुढे जाऊयात. इथे मी अर्धा किलो प्रमाणात मैदा घेतलेला आहे आणि इथं आपल्याला 2 चमचे फक्त ओवा घ्यायचा आहे, 3 चमचे तीळ घ्यायचे आहे आपल्याला, 3 चमचे मीठ घ्यायचे. अर्धा किलोसाठी हे प्रमाण आहे. पोह्यांचं जे आपण पोहे खातो ना त्या चमच्याने घ्यायचे आहे आपल्याला. आणि 10 चमचे आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. सगळीकडे घालून घ्यायचे आपल्याला, जेणेकरून सगळ्या पिठाला लागलं पाहिजे. असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. घट्टसर गोळा करायचा याचा. गरम असल्यामुळे आपण पळीनेच याला लावून घेतोय. पूर्ण असं चोळून चोळून घ्यायचं आपल्याला. पूर्ण तेल असं सगळीकडे मिक्स झालं पाहिजे. हे परफेक्ट अर्धा किलोसाठी प्रमाण आहे. तिळाचा जरा 1 चमचा तीळ वाढवले तरी चालेल किंवा कमी केलं तरी चालेल तुम्ही. आता आपल्याला थोडं थोडं करून असं पाणी घालायचं. थोडंसं थोडं घ्यायचं आधी, हळू आरामाने असं घट्ट असं करत जायचं. असा घट्टसर गोळा बनवायचा आहे. पाहू शकता असं खूप घट्टसर मळायचं आहे. 15 मिनिटासाठी आपण रेस्ट करायला ठेवूयात. आता आपण छान असं मुरलं जाईल, आपण ते झाकून ठेवूयात. आता असं झाकून ठेवून देऊयात. हा छोटासा गोळा घेतलाय मी, एकदम छोटा गोळा घ्यायचा मीडियममध्ये, खूप मोठाही घ्यायचा नाही आणि खूप छोटाही घ्यायचा नाही. आणि खूप पातळ अशी पोळी लाटायची. अशा कुरकुरीत छान अशा खाऱ्या शंकरपाळ्या झाल्या पाहिजेत. एकसारखं लाटताना सुद्धा एकसारखेपणा आला पाहिजे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातात. छान अशी पातळ पोळी लाटून घेऊयात आपण.
इथे आता छान अशी पातळ पोळी लाटून झालेली आहे. तर आता आपल्याला कट करायचे आहे. अगदी थोड्या थोड्या अंतरावर कट मारून घ्यायचे त्याचे. तुम्हाला हव्या त्या आकारात करू शकता तुम्ही. खूप पण मोठे करायचे नाहीत, खूप छोटे पण करायचे नाहीत आपल्याला. सुरे वाहते असेल तर काळजीपूर्वक हाताळावी. व्यवस्थित होतात. त्याच्यामुळे काय होतं, सुरे वाहते असेल तर छान असे कट बसतात आणि कुठेही आपलं चिकटत नाही अजिबात. तर अशा पद्धतीने आपण सगळे कट मारून घेऊयात. इथेच आपल्याला क्रॉसमध्ये करायचे. एकच आकारात करून घ्यायचेत आपल्याला. अगदी एकसारखे कट झालेले आहेत, कापून झालेले आहेत आपले. आता हे आपण तळायला घेऊयात. मध्ये आधी असं आपण केलं की असं होतं, तर थोडंसं हलक्या हाताने करायचं. इथे सेंटरला असं पकडायचं जेणेकरून खाली पडला नाही पाहिजे. तर आता आपण तळून घेऊयात. असं थोडंसं ओपन त्यात कढईत आपण टाकलं की तेलात टाकलं की बरोबर ते कट होतं, हे होतं, ते सुटतात एकदम. आता मी गरम करून घेतलेले आहे. आता मंद गॅसवर आता आपल्याला तळून घ्यायचं आहे आपल्याला शंकरपाळ्या. तर असं थोड्या थोड्याशा आपल्याला सोडून घ्यायच्या. अगदी मंद गॅसवर तळून घ्यायचे आपल्याला, म्हणजे सगळीकडून तळले जाईल आपल्या शंकरपाळ्या.
खाऱ्या शंकरपाळ्या म्हणतात त्याला. अगदी मिठाच्या आपण ज्या करतो त्या, म्हणजे तुम्ही जिरेसुद्धा घालू शकता, अगदी एक चमचा जिरे घातलं तरी चालेल. छान असं मंद गॅसवर भाजायचे. थोड्याशा जरा थंड झालं की जरा आता जरा मोठ्या गॅसवर करू, मीडियम गॅसवर करूयात आपण. सतत हलवत राहायचं ह्याला, म्हणजे सगळीकडून भाजले जातील. आलटून पलटून असं भाजले की सगळीकडून तळले जातील. आता हे आपले सगळे तळून झाले. तेल असं थंड झालेलं आहे की समजायचं की तळून झालेत म्हणून. तर आता आपण हे काढून घेऊयात. आता इथे मी बटर पेपर घेतलेला आहे, चाळण घेतली आणि त्याच्यावर बटर पेपर तर असं टाकून घेऊयात आपण. बटर पेपरवर टाकल्यामुळं काय होतं, पूर्ण तेल शोषून घेतलं जातं. आता आपण दुसरी बॅच टाकतोय. तर असं झाऱ्यावर टाकल्यामुळं काय होतं, अंगावर उडण्याची शक्यता कमी असते, म्हणून असं झाऱ्यावरच घ्यायचं करून. आता आपण दुसरे पण टाकूयात. अशा पद्धतीने छान असे खरपूस सगळे खाऱ्या शंकरपाळ्या आपण तळून घेऊयात. अगदी पातळ असल्यामुळे खूप कमी वेळ लागतो तळायला. तसं सारखं झाऱ्याने हलवत राहायचं, जेणेकरून कुठेही कच्चे राहिले नाहीत पाहिजे.
येथे आपल्या सगळ्या खाऱ्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत, अगदी लालसर अशा तळून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि नक्की कमेंट करून सांगा. तयार आहेत आपल्या खाऱ्या शंकरपाळ्या. तर अगदी अचूक प्रमाणात अर्धा किलोच्या प्रमाणात मी सांगितलेलं आहे साहित्य. तर नक्की कमेंट करा, मला सांगा कशा झाल्या. तर चला पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.